जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. चला तर आपण आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, स्पीड स्केटिंग वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये भारताला पहिले सुवर्णपदक मिळवून देणारे खेळाडू कोण ठरले आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच आनंद कुमार वेलकुमार यांनी स्पीड स्केटिंग वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये भारतासाठी पहिलं सुवर्णपदक पटकावलं. ही जी स्पर्धा आहे ही चीनमध्ये होत असून या स्पर्धेमधील एक हजार मीटर स्प्रिंट गटात त्यांनी हे सुवर्णपदक पटकावलं. त्यांनी एक हजार मीटर अंतर किती वेळात पूर्ण केलं? तर एक मिनिट चोवीस पॉईंट नऊशे चोवीस सेकंदात त्यांनी हे अंतर पूर्ण करत सुवर्णपदक पटकावलं. आपल्याला असं विचारलं जाऊ शकतं की आनंद कुमार वेलकुमार हे कोणत्या राज्याचे आहेत? तर ते तामिळनाडूचे आहेत व याआधी त्यांनी पाचशे मीटर स्प्रिंटमध्ये कांस्य पदक पटकावलं होतं आणि या वर्ल्ड चॅम्पियनशिप स्पर्धेच्या वरिष्ठ गटात पदक जिंकणारे ते त्यावेळेस पहिले भारतीय ठरले होते. आणि मित्रांनो, या स्पर्धेत कृष शर्मा यांनी ज्युनियर गटात एक हजार मीटर स्प्रिंटमध्ये सुवर्णपदक पटकावलेलं आहे. यांचं पण नाव लक्षात ठेवा, कृष शर्मा यांनी ज्युनियर गटात सुवर्णपदक पटकावलं. नेक्स्ट क्वेश्चन, नुकत्याच पार पडलेल्या फिडे महिला ग्रँड स्विस स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकावले? तर ही जी स्पर्धा आहे या स्पर्धेचं विजेतेपद भारताच्या वैशाली रमेश बाबू यांनी पटकावलं आहे. मित्रांनो, चोवीस वर्षीय वैशाली रमेश बाबू यांनी ही स्पर्धा सलग दुसऱ्यांदा जिंकली आहे. या आधीच्या वर्षी सुद्धा त्यांनीच या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं होतं व पुन्हा आता त्यांनीच ही स्पर्धा जिंकली. पण यंदाच्या या स्पर्धेचं आयोजन कुठे करण्यात आलं? तर उझबेकिस्तानमधील समरकंद येथे ही स्पर्धा पार पडली. आणि ज्या वैशाली रमेश बाबू आहेत यांना दोन हजार तेवीस साठीच्या अर्जुन पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. आणि आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, मणिपूर उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच न्यायमूर्ती एम सुंदर यांची आता मणिपूर उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आली. ते याआधी मद्रास उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून कार्यरत होते व आता त्यांची नियुक्ती मणिपूर उच्च न्यायालयाचे दहावे मुख्य न्यायाधीश म्हणून करण्यात आली. बरं मित्रांनो, उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना शपथ कोण देतं? तर राज्यपाल देतात व सध्या मणिपूरचे राज्यपाल अजय कुमार भल्ला आहेत, त्यांनीच न्यायमूर्ती एम सुंदर यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. बरं, तुम्हाला लक्षात आहे का मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण बनले आहेत? तर न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर हे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनले आहेत. यासहच याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण नियुक्त्या झाल्यात, त्यासुद्धा एकदा रिवाईज करून घेऊया.
उपराष्ट्रपतींचे नवे सचिव हे अमित खरे बनले आहेत. नव्याण्णव्या मराठी साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष विश्वास पाटील, नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान सुशीला कार्की, मध्य प्रदेश क्रिकेट संघटनेचे सर्वात तरुण अध्यक्ष महाआर्यमान शिंदे, युएईमध्ये भारताचे नवे राजदूत दीपक मित्तल, तर भारतीय हवाई दलाचे नवे देखभाल प्रमुख हे संजीव गुराटिया बनले आहेत. पुढील प्रश्न, अलीकडेच महाराष्ट्रातील कोणत्या स्थळाचा समावेश युनेस्कोच्या संभाव्य जागतिक वारसा यादीत करण्यात आला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच पाचगणी डेक्कन ट्रॅप व महाबळेश्वर या स्थळांचा समावेश युनेस्कोच्या संभाव्य जागतिक वारसा यादीत करण्यात आला. मित्रांनो, नुकतेच आता भारतातील सात स्थळांचा समावेश यात करण्यात आला असून ते स्थळ कोणकोणते आहेत हे सुद्धा आपण पाहून घेऊया. आताच आपण पाहिलं आहे महाराष्ट्रातील पाचगणीचे डेक्कन ट्रॅप्स आणि महाबळेश्वर, मेघालय राज्यातील पूर्व खासी हिल्समधील गुवा, नागालँडमधील नागा हिल्स ओफिओलाइट किफायर, आंध्र प्रदेशमधील तिरुमला हिल्स, केरळमधील वर्कला, आंध्र प्रदेशमधील एरामेटी डिब्बालू आणि कर्नाटक राज्यातील सेंट मेरीज आयलँड क्लस्टर याचा समावेश यात करण्यात आला आहे. आणि या नवीन सात स्थळांसह तात्पुरत्या यादीत समाविष्ट असलेल्या भारतीय स्थळांची संख्या ही एकोणसत्तर इतकी झाली आहे. येथे युनेस्कोविषयी सुद्धा माहिती नोट करून घ्या. युनेस्को म्हणजे United Nations Educational Scientific and Cultural Organization. याची स्थापना सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये करण्यात आली. याचं मुख्यालय फ्रान्समधील पॅरिस येथे आहे व सध्या याचे महासंचालक हे ऑड्रे आझुले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय हिंदी दिवसानिमित्त पाचव्या अखिल भारतीय राजभाषा परिषदेचं आयोजन कोठे करण्यात आले? तर ही जी पाचवी अखिल भारतीय राजभाषा परिषद आहे या परिषदेचं आयोजन गुजरातमध्ये करण्यात आलं. गुजरातमध्ये कुठे? तर गुजरातमधील गांधीनगर येथे ही परिषद पार पडली. लक्षात ठेवा, आपल्याला शहराचं नाव सुद्धा विचारलं जाऊ शकतं. तर गुजरातमधील गांधीनगर येथे ही परिषद पार पडली असून या परिषदेचे प्रमुख पाहुणे कोण होते? तर केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह हे या परिषदेचे प्रमुख पाहुणे होते. मित्रांनो, पुढील प्रश्न पाहण्याआधी व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत होते, त्यासाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नेक्स्ट क्वेश्चन, फ्रीडम एज या लष्करी सरावाचं आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? तर हा जो फ्रीडम एज युद्धाभ्यास आहे हा दक्षिण कोरिया या देशामध्ये आयोजित करण्यात आला असून हा युद्धाभ्यास दक्षिण कोरिया, अमेरिका, जपान या तीन देशाच्या हवाई आणि नौदल दलाद्वारे करण्यात येत आहे. आणि हा युद्धाभ्यास दक्षिण कोरियाच्या जेजू बेटावर पंधरा सप्टेंबरपासून सुरू झाला असून एकोणीस सप्टेंबरपर्यंत हा अभ्यास चालणार आहे.
आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, Garden Reach Ship Builders and इंजिनियर्सने तेरा सप्टेंबर रोजी नौदलाला दुसरे anti submarine warfare shallow water craft सुपूर्द केले, तर याला काय नाव देण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच या दुसऱ्या anti submarine warfare shallow water क्राफ्टला अँड्रॉथ असं नाव देण्यात आलं. मित्रांनो, हे जे नाव आहे हे लक्षद्वीप द्वीपसमूहातील अँड्रोथ या बेटावरून घेण्यात आलं असून आता हे जहाज अँड्रोथ या नावाने ओळखलं जाईल. लक्षात ठेवा, अँड्रोथ हे बेट लक्षद्वीप द्वीपसमूहात आहे. आणि या जहाजाविषयी सांगायचं झालं तर या जहाजाची लांबी ही सत्याहत्तर पॉईंट सहा मीटर असून याची रुंदी ही दहा पॉईंट पाच मीटर इतकी आहे. आणि अशा प्रकारचे आठ जहाजे बांधण्याचे ऑर्डर नौदलाने Garden Reach Ship Builders and इंजिनियर्सना दिला असून त्यापैकी हे दुसरं जहाज आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाने पंचायती राज मंत्रालयाच्या सहकार्याने सरपंच संवाद राष्ट्रीय गुणवत्ता परिषदेचं आयोजन केलं? तर हे जे सरपंच संवाद राष्ट्रीय गुणवत्ता परिषद आहे या परिषदेचं आयोजन जलशक्ती मंत्रालयाने पंचायती राज मंत्रालयाच्या सहकार्याने केलं आहे. या परिषदेची थीम काय होती? तर विकसित गावापासून विकसित भारतापर्यंत अशी या परिषदेची थीम होती. व या परिषदेचं उद्घाटन कोणी केलं? तर केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी या परिषदेचं उद्घाटन केलं. महत्त्वाचा प्रश्न आहे, असे प्रश्न एक्झाममध्ये विचारण्यात येतात, त्यासाठी लक्षात ठेवा. जलशक्ती मंत्रालयाने पंचायती राज मंत्रालयाच्या सहकार्याने सरपंच संवाद राष्ट्रीय गुणवत्ता परिषदेचं आयोजन केलं. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, स्वच्छता सुधारण्यासाठी सरकारने दोन ऑक्टोबरपासून कोणती मोहीम सुरू करण्याची घोषणा केली? तर आता स्वच्छता सुधारण्यासाठी सरकारने दोन ऑक्टोबरपासून पाच ही मोहीम सुरू करण्याची घोषणा केली. आता हे नेमकं पाच काय आहे याविषयी अधिक काही सांगण्यात आलं नसल्यामुळे फक्त इतकंच लक्षात ठेवा, स्वच्छता सुधारण्यासाठी सरकारने दोन ऑक्टोबरपासून पाच ही मोहीम सुरू करण्याची घोषणा केली. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय ओझोन दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय ओझोन दिन आहे हा दरवर्षी सोळा सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस सोळा सप्टेंबर रोजीच का साजरा केला जातो? तर सोळा सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये संयुक्त राष्ट्र महासभेने मॉन्ट्रियल प्रोटोकॉलवर स्वाक्षरी केली होती व त्या स्मरणार्थ दरवर्षी सोळा सप्टेंबर हा दिवस जागतिक ओझोन दिन म्हणून साजरा केला जातो. यंदाच्या या ओझोन दिनाची थीम काय आहे? तर from science to global action अशी या वेळेसची या दिनाची थीम आहे. बरं, पहिला जागतिक ओझोन दिवस कधी साजरा करण्यात आला होता? तर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला. आणि या ओझोनचा थर आहे याचा शोध कोणी लावला? तर एकोणीसशे तेरा साली फॅब्री चार्ल्स आणि हेनरी बुसन यांनी या ओझोनच्या थराचा शोध लावला. हा जो ओझोनचा थर आहे हा तपांबराच्या वर असतो, हे सुद्धा लक्षात ठेवा. ओझोनचा थर हा तपांबराच्या वर असतो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, कोणत्या देशाद्वारे जगात प्रथमच ए आय मंत्र्यांची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन म्हणजेच अल्बानिया या देशाने एका ए आय मंत्र्याची नियुक्ती केली असून इमेजमध्ये तुम्हाला दिसत असेल त्या मंत्र्याचा हा ए आय अवतार आहे व या मंत्र्याचं नाव काय आहे तर डिएला असे या मंत्र्याचं नाव आहे. आणि अल्बानियन भाषेत डिएलाचा अर्थ काय होतो तर सूर्य असा याचा अर्थ होतो. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, अपेडाचे पहिले प्रादेशिक कार्यालय कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.